नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आखाड महिना चालू आहे आणि आखाड महिन्यामध्ये आम्ही कंटिन्युअस तुमच्यासाठी नॉनव्हेज हॉटेल्स जे आहेत, वेगवेगळ्या भागातले नॉनव्हेज हॉटेल्स घेऊन येत आहोत. तुम्ही जर खादाड असाल आमच्यासारखे तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आत्ताच हा व्हिडिओ सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आम्ही असे वेगवेगळे हॉटेल्स ज्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या पद्धतीचं मटण, चांगल्या क्वालिटीचं चिकन आणि नॉनव्हेज म्हणजे फिश वगैरे जे आहेत ते मिळू शकतात, अशा ठिकाणी आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत. तुम्ही सुद्धा जर आखाड साजरा करण्याच्या मूडमध्ये असाल, वेगवेगळ्या हॉटेलला जाणार असाल तर हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या खादाड मित्रांनाही फॉरवर्ड करा. त्यामुळं असे आखाड पूर्णपणे मनसोक्त तुम्हाला साजरा करता येणार आहे. मित्रांनो, आता आता आप आलेलो आहोत काळेवाडीमध्ये. काळेवाडीमध्ये जो पाटीलवाडा हॉटेल आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे सुद्धा हॉटेल आमच्या एका सबस्क्रायबरने आम्हाला रेकमेंड केलेलं होतं. इथलं मटण खूप छान आहे, चुलीवरचं मटण आहे, चुलीवरच्या भाकऱ्या या ठिकाणी मिळतात. जाऊयात काळेवाडी येथील पाटील वाड्यामध्ये. पाटील वाड्यावर या असं म्हणतायत, चला. हॉटेल पाटीलवाडा चुलीवरचं जेवण जेवायला आता आपण जाणार आहोत. मित्रांनो, पाटीलवाड्याची जी वेळ आहे ही बारा ते चार आणि संध्याकाळी सात ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. चला तर जाऊयात पाटीलवाड्यामध्ये. चला तर जाऊयात काळेवाडी येथील पाटीलवाड्यामध्ये. मित्रांनो, हा जो सेटअप आहे आपण बघतोय कशा पद्धतीने आहे. बस जी बैठक व्यवस्था आहे या पाटीलवाड्याची आपल्या सर्वांसाठी आहे. उजवीकडे डावीकडे असे संपूर्ण टेबल आहेत आणि समोरच समोरच छत्रपती शिवाजी महाराज आहेत. सर्वप्रथम महाराजांना वंदन करूयात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाटीलवाड्याचं जे वैशिष्ट्य आहे, यांचं चिकन थाळी आहे, स्पेशल चिकन थाळी आहे, पाटील थाळी आहे, त्याचप्रमाणे मटन थाळी आणि स्पेशल मटन थाळी, तसेच साजूक तुपातील biryani आणि चुलीवरचं जेवण.
रविकांत नाव आहे माझं. आम्ही रेग्युलरच जेवायला इथं मटण थाळी घेतलेली आहे आम्ही आणि रेग्युलर येतो. चांगलं आहे जेवण, दरवेळेस आम्ही इथंच येतो.
माझं नाव रितेश मेडकर. इथं रेग्युलर येतो आम्ही जेवायला. आज मित्र मित्र आलो आहे आम्ही जेवायला. चांगली टेस्ट चांगली आहे म्हणून रेग्युलर येतो.
मित्रांनो, हा जो पाटीलवाडा आहे काळेवाडीतला, त्याचे मालक राकेश कलाटे आपल्या बरोबर आहेत. राकेशजी नमस्कार.
नमस्कार.
आपलं हे पाटीलवाडा सुरू करून किती दिवस झाले? किती वर्ष?
दोन दोन वर्ष आले.
दोन वर्ष झाले.
हां.
बरं, आणि आपल्या याचा ॲड्रेस काय?
काळेवाडीला आहे, नडेनगरला.
कोणतं?
काळेवाडी नडेनगर.
नडेनगरमध्ये, म्हणजे हा जो ब्रिज संपल्या संपल्या चालू होतो त्या ठिकाणी आहे.
नडेनगर चालू होतं.
आणि आपल्याकडे काय काय मिळतं?
पे स्पेशल स्पेशल मटन थाळी, मटन थाळी, पाटील मटण पाटील मटण थाळी किंवा chicken thali, हे दोन थाळ्या.
बर,
biryani, बि biryani मध्ये चिकन चिकन biryani, mutton biryani आणि व्हेज थाळी पण आहे आपल्याकडे.
चिकन चिकन आणि मटन chicken.
व्हेज गुलाबजाम, वरण भात, म्हणजे गावाकडचे जे
बर, व्हेज थाळीमध्ये काय काय असतं? हां, म्हणजे जर समजा एखादा व्हेज आला तर त्याच्यासाठी आपण व्हेज थाळी ठेवलेली, पण स्पेशली आपलं नॉनव्हेज.
व्हेज थाळी नॉनव्हेजचंच आहे स्पेशली म्हणजे.
आणि मटन कोणतं वापरतो?
बोलायचं.
बोलायचं. मित्रांनो, हा आता पाटीलवाड्यामध्ये आपण आलेलो आहोत आणि यांनी सांगितलं ज्या पद्धतीने यांच्या स्पेशल डिशेस सांगितले आहेत आणि आता त्या टेस्ट कर करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. बघूयात त्यांच्या कशा कशा पद्धतीच्या थाळ्या आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.
मी कपिल भोसले. आम्ही चार ब चिकन थाळी घेतली, एक मटण थाळी घेतली आणि एक व्हेज थाळी घेतली. मटण थाळी खूप छान छान लागली. चिकन थाळी बी आहे व्यवस्थित एकदम मस्तमध्ये. हो साहेब, बोला की. हो, ठीक आहे, मी आलो, मी आलो, थांबा.
काळेवाडी येथे
बोला.
हो हो, मी घरात एकदम फोन करतो.
पाटीलवाडा येथे पनीर भाजी, पनीर मसाला भाजी एक नंबर आहे. एकदा सोलापूरकरांनी अवश्य भेट देणे.
मित्रांनो, आज संडे आहे, आखाडचा पहिला दिवस आणि त्यामुळे यांची तयारी जी आहे ती आपण बघतोय कशा पद्धतीने आहे. सर्व थाळ्यांची तयारी सुरू आहे. बॉईल अंडे आहेत, या ठिकाणी थाळी तयार होतीये. मसाला पापड, स्पेशल चिकन थाळी तयार होतीये, त्याच्यामधली चिकन रस्सा,
रस्सा, चिकन रस्सा, चिकन फ्राय, सुकट वाटी
चिकन फ्राय, सुकट वाटी,
आणि सूप चिकन,
चिकन आळणी सूप,
बॉईल अंडा,
बॉईल अंडा आणि एक भाकरी,
भाकरी, राईस.
याबरोबर राईस आहे. आणि ही झाली संपूर्ण स्पेशल चिकन थाळी.
पहिला केवटी जाणे.
हा, फुल आणि हाफ.
Special mutton thali,
Special mutton thali, त्यात रस्सासहित तीन पीस येतात.
मटन रस्सा,
मटन रस्सा, हे मटन आळणी, हे मटन फ्राय चार पीस असतात, त्याच्यात दोन पीस असतात आळणीमध्ये.
मटन आळणी, मटन फ्राय,
हे बॉय बॉईल अंड, हे सुकट वाटी आणि ही चुलीवरची गरम गरम भाकर,
बॉईल अंडा, सुकटवाटी, गरमागरम भाकरी आणि त्याच्याबरोबर राईस.
त्याच्याबरोबर राईस.
हा यांचा मटन स्पेशल थाळी तयार झालेली आहे. चिलापी मच्छी फ्राय.
हे भिगवणचे चिलापी चिलापी मासा आहे, भिगवणवरून येतो आपल्याकडे.
हां, बर,
म्हणजे तिकडे भिगवणला आपण म्हणतो ना स्पेशल मासा चिलापी असतो, तो भिगवणचा आहे.
चिलापी, हो हो हो, येस. हा स्पेशल चुलीवरचा रस्सा जो आहे तो तयार केलेला आहे. आखाड संडे असल्यामुळे आज पूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी भाकरीची जी तयारी आहे ही आपण बघतोय.
आता आपण पाटील चिकन थाळी लावतोय, म्हणजे ती पाटीलवाडीची मोठी थाळी म्हणतात त्याला. सगळ्यात पहिलं आपल्याकडे मच्छी फ्राय केलेले. आता आपण जे मच्छी फ्राय केले होते ना ते चिलापीचे, ते हे मच्छी फ्राय चिकनसाठी, म्हणजे हे चिकन आळणी, म्हणजे चिकन आळणी हे आणि हे चिकन फ्राय. हे आळणी म्हणजे हांडीमध्ये आळणी येतं, हाफ हांडीमध्ये फुल हांडीमध्ये रस्सा येतो त्याला. त्यासाठी पाच सुकट वाटे येतात मोठ्या थाळीला, म्हणजे चिकनच्या थाळीला पाच सुकट वाटे येतात, पाच बॉईल अंडे येतात. बॉईल अंडे म्हणजे पण ते पण त्याला मध्ये फ्राय केलेले अंडे. तर पाच भाकरी येतात, ते पण चुलीवरचे गरमागरम. आणि त्याच्यानंतर कांदा लिंबू. ही झाली आपली पाटील चिकन थाळी. भात भाकरी रसायला अनलिमिटेड भेटतो. ही पाच जणांची थाळी आहे.
मित्रांनो, पाटीलवाड्याची स्पेशल पाटील थाळी जी आहे ही आता येत आहे, चिकन पाटील थाळी, स्पेशल पाटील थाळी.
मित्रांनो, ही जी थाळी आहे ही पाच लोकांसाठीची आहे. पाटीलवाडा स्पेशल पाटील थाळी ही चिकनची आहे आणि मटनची, अशा पाच लोकांसाठीच्या थाळी या ठिकाणी अवेलेबल आहेत, ज्यामध्ये आळणी रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे, आळणी चिकन, चिलापी मच्छी, त्याचप्रमाणे मसाला सुकट, बॉईल अंडे, पाच भाकरी आणि कांदा, अशा पद्धतीने ही पाच लोकांसाठी सफिशियंट असलेली थाळी आहे. याबरोबर तुम्हाला रस्सा अनलिमिटेड आहे, भाकरी भात अनलिमिटेड आहे. याच्यामध्ये भात नाही, कारण की भात नंतर येणार आहे.
माझं नाव अमित सपकाळ. ॲक्च्युली मी पाटीलवाड्याला भरपूर दिवसापासून व्हिजिट करतो. स्पेशली मी इथली स्पेशल चिकन थाळी आणि चिकन थाळी दोन्ही मागवतो. टेस्ट नंबर एक आहे आणि आम्ही जवळपास दीड ते दोन वर्षापासून कस्टमर्स आहे.
माझं नाव प्रतीक्षा सपकाळ आहे आणि आम्ही दीड वर्ष दीड वर्षापासून या हॉटेलला व्हिजिट करतो आहे आणि टेस्ट खूप छान आहे. तर मस्त आहे. आम्ही नेहमी स्पेशल थाळी ऑर्डर करतो.
हमेशा आते हैं इधर और हमेशा चिकन थाली और मटन थाली टेस्ट के लिए बहुत ही अच्छा है. सो पाटीलवाड़ा is बहुत ही अच्छा होटल है.
ए मामू, खड़ा मत रहो, इधर का थाली लेके जाओ रे.
मित्रांनो, यांची स्पेशल मटण थाळी जी आहे ती आलेली आहे. यामध्ये यामध्ये अळणी रस्सा आहे, बॉईल अंडा आहे, तांबडा रस्सा आहे, सुकट चटणी आहे आणि मटन फ्राय आहे. त्याबरोबर भाकरी आणि राईस जो आहे तो अनलिमिटेड आहे. स्पेशल chicken thali, यामध्ये आळणी चिकन, बॉईल अंडा, चिकन रस्सा, सुकट, चिकन फ्राय आणि भाकरी. जी स्पेशल चिकन biryani जी आहे ही आलेली आहे.
पाटीलवाड्यातली special chicken thali, special mutton thali आणि स्पेशल biryani, चिकन biryani आपल्यासमोर आहे. आता हे सगळे पदार्थ आपण एक एक टेस्ट करूयात, कसे आहेत ते बघूयात.
नाव आहे चंद जितेंद्र कृष्णा पाटील. आम्ही कोल्हापूर म्हणजे कोल्हापूरवरून आलो आहे. तर हे स्पेशल ता ताट खाण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे पाटीलवाड्यात. तर माझे मित्र पण सोबत आहेत. जेवण जेवण खूप छान आहे.
येणार ह्याच्यामध्ये आणि सूप आणि भाकर आणि भात हे अनलिमिटेड, फक्त पीस लिमिटेड.
अनलिमिटेड पीसेस. चालतं मित्रांनो, आता बघूया त्यांची टेस्ट कशी आहे. सगळ्यात आधी सुरुवात करूयात रश्श्यापासनं. तांबडा रस्सा, रस्सा अनलिमिटेड आहे, घेऊ शकतो. आणि रस्सा, वा, मस्त शिजलेला आहे चिकन. मित्रांनो, आता आपण ही मटण थाळी बघत आहोत आणि मटण मटणाचा पीस कसा आहे ते आपण बघूयात. बोलायचं मटण आहे, काळ्या मसाल्यात तयार केलेला, सॉफ्ट आहे, तिखट नाही आहे, व्यवस्थित आहे, लहान मुलं सुद्धा खाऊ शकतील अशा पद्धतीचं आहे. यांची चिकन biryani जी आहे, मित्रांनो, यांची चिकन biryani जी आहे ही आता बघूयात कशी आहे. हम्म, वेगळा फ्लेवर आहे, वेगळी टेस्ट आहे. हम्म, बाजरीची भाकरी, रस्सा, चिकन. आखाड सुरू आहे, पाटीलवाडा काळेवाडी, नक्की या, आखाड सेलिब्रेट करा.
वा, या ठिकाणी पाटीलवाड्यातील पाटील स्पेशल थाळी जी आहे ही मागवलेली आहे, जी पाच लोकांसाठी सफिशियंट आहे. जम्बो थाळी आहे आणि ती थाळी सगळेजण एन्जॉय करत आहेत.
शशिकांत तुकाराम नांदवडेकर. आम्ही पाटीलवाड्यातील जम्बो थाळी मागवलेली आहे. खूप छान आहे. त्यांची ऑर ऑर्डर देण्याची पद्धत पण चांगली आहे, सर्विस पण चांगली आहे. आम्ही आता जेवणा थोडाफार थोडाफार आस्वाद घेत आहे.
मित्रांनो, पाटीलवाड्यातला हा आजचा एपिसोड जो आहे हा आता आपण याच ठिकाणी संपवत आहोत. आखाड सुरू झालेला आहे, त्यामुळं वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जर आपल्याला जायचं असेल आणि तिथले खास पदार्थ जर तुम्हाला टेस्ट करायचे असतील तर आमचं khadad bandya चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या खादाड मित्रांना शेअर करा. धन्यवाद.